मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे।
श्रीरामचंद्र कृपालु भजमन हरण भव भयदारुणम नवकंजलोचन कंजमुख कर कंज पद कंजारुणम. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Dipesh Bhoir. जवळपास पाचशे वर्षांच्या कालावधीनंतर अखेर तो दिवस आलेला आहे ज्याची प्रत्येक भारतीय अगदी आतुरतेने वाट बघत होता. मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांच्या मंदिराचे काम Ayodhya मध्ये जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त पूर्ण झालेलं आहे आणि त्यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा ही आज बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी माननीय पंतप्रधान श्री Narendra Modi यांच्या हस्ते संपन्न होत आहे. हा सोहळा आपल्या संपूर्ण भारतामध्ये अगदी मोठ्या प्रमाणात साजरा होतोय. त्याचबरोबर आपल्या भेंडखळ गावामध्ये हा सोहळा कशा प्रकारे साजरा होतोय ते आपण या व्हिडिओच्या मार्फत बघूया. ॲक्च्युली आता झाली आहे रात्र आणि हा जो इंट्रो आहे तो मी रात्री शूट करतोय, कारण ऑलरेडी सकाळी मी शूटिंग वगैरे घेऊन आलो होतो. सकाळी मला वेळ भेटला नाही, जो मला कधीच भेटत नाही. तर याच्या अगोदरच्या व्हिडिओ तुम्ही बघा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. बोला सियावर रामचंद्र की जय.
कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. शबुरी ठाई आहे राम, श्री राम जय राम जय जय.
Jay Shri Ram, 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 Jay Shri Ram.
Jay Shri Ram, Jay Shri Ram, Jay Shri Ram,
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय राम जय जय राम. अयोध्यापती योद्धा राम, रघुपती राघव राजा राम, राम नाम सुखदायक राम, सकळ सुखाचा सागर राम, चराचरातील सागर राम, श्रीराम जय राम जय जय राम. सुगुणातही आहे राम. की पार्वती पते हर हर वंदे भारत माता की. राम गायनी रमतो राम, श्रीराम जय राम जय राम,
पाणी. तर आता थोडासा वेळ होता माझ्या इथे, मी बेलापूरवरून जाऊन आलो आणि आता थोडासा वेळ आहे तर म्हटलं की आपण उरणच्या Ram मंदिरामध्ये जाऊन येऊ, कारण तिथे पण खूप मोठा उत्सव साजरा करण्यात येतो आहे. तर ॲक्च्युली सकाळी जायला पाहिजे होतं, कारण मंदिरात बोललो की आपण जास्तीत जास्त सकाळी आपल्याला जायचं असतं, पण ठीक आहे, आता मी एक फेरी मारून येतो आणि उरणचं तुम्हाला दाखवतो की की कसं मंदिर सजवलं आहे आणि गर्दी वगैरे किती आहे, कारण सकाळी जास्त गर्दी होती. माझ्या मित्रांचे वगैरे मी स्टेटस बघितले होते व्हॉट्सॲपला, तर त्याच्यावर त्यांनी टाकलं होतं की गर्दी भरपूर होती उरणमध्ये सकाळी. आता काय कंडिशन आहे बघूया. आता वाजलेत संध्याकाळचे साडेपाच आणि आम्ही आता चाललो आहे उरणच्या Ram मंदिरामध्ये.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी।
के दिवाली मैं मनाऊंगी। मेरे जन्म के सारे पाप राम आएंगे, मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे।
आत्ताच मी उरणवरून आलो, तुम्ही बघितलं असेल की मंदिर वगैरे किती मोठ्या प्रमाणात सजवण्यात आलेलं आहे आणि भजन वगैरे सुरू होता, त्याच्यामुळं आपल्याला काही तिथं बोलता नाही आलं. आणि त्याच्यानंतर मी आलो आता इथं घरी आलो आहे आणि वाजलेत साडेसात. सो आपल्या भेंडखळ गावामध्ये संध्याकाळी पण जेवणाचा पण कार्यक्रम आहे, पूर्ण गावाला जेवण आहे विठ्ठल मंदिरामध्ये. तर त्यानिमित्ताने आमच्या भेंडखळ गावातील सर्व गावकरी जे आहेत ते जशी आपण दिवाळी साजरी करतो तसाच हा श्रीराम प्राणप्रतिष्ठेचा सोहळा जो Ayodhya मध्ये पार पडतोय त्यानिमित्ताने आपण आज आपल्या गावामध्ये पण एक प्रकारे दिवाळी साजरी करतोय. तर त्यानिमित्ताने आपल्या विठ्ठल मंदिरामध्ये संध्याकाळी भरपूर असे दिवे लागणार आहेत. तर तो सोहळा कसा असणार आहे ते आता आपण बघूया. त्यासाठी मी पटापट घाई केली आणि माझं जे काही काम होतं ते पटापट आवरून इथे आलो. ॲक्च्युली मला उशीर झाला आहे कारण कार्यक्रम मला वाटते सात वाजता सुरू होणार होता. तर जाऊन बघूया आता.
त्यांनी सांगितलं एक काम कर, ठीक आहे म्हणतं, हरकत नाही म्हणतं, एक काम कर म्हणतं, सीतेला मी घेऊन येतो, तुम्ही पूजेची तयारी करा म्हणतं, हरकत नाही. नंतर मग सीतेकडे गेले कोण, रावण सीतेकडे गेला आणि सांगितलं की हे सीते, प्रभू रामचंद्र इथं रामेश्वरला आलेले आहेत, त्यांना रामेश्वराची पूजा करायची आहे लंकेवर स्वारी करण्यासाठी, तर तू माझ्यासोबत चल. सीतेकडे गेला नाही तर सीते मातांनी काय केलं आहे, तर ती नाव धड करा, म्हणजे नाव काय करते आपला, आपण नदी पार करून नदी आपला, आपण जे होडीमध्ये बसतात त्याला ती पहिल्याकडे पार नेतं. तशी भगवंताच्या नामाची काय आहे, नामरूपी नौका आहे, पण ती चांगली पाहिजे. होडी जर आपली असेल, त्याला भोकं जर असतील, छिद्र पडले असेल, त्याच्यात काय होईल, पाणी शिरेल. मंडळी आहे की जे महात्मे आहेत त्याची निंदा करता कामा नये. पाठीमागे आपण लोक निंदा करतात, ती वारकऱ्यांची निंदा करता कामा नये. तुम्ही नामस्मरण करता आणि त्याची महात्म्याची निंदा करता कामा नये. तसंच म्हणजे विष्णू आणि शंकर याच्यामध्ये भेद मानायचा नाही, ते दोघे काय आहेत, एकच आहेत. ग्रंथ संपत्ती आपली जी आहे त्याच्यावर अश्रद्धा असता कामा नये, गुरु व अश्रद्धा असता कामा नये. नामस्मरण करायचा आणि गैर वापर करायचा ते तसं करता कामा नये. धर्मांतर देखील आपण करू नये, आपला धर्म तो सांभाळला पाहिजे. नामस्मरण करायचा आणि त्याच्यावर पैसे कमवायचं, कीर्तनकार कमवतात असेल ते नामाचा अपराध होतो. पुस्तक काढतो आणि वही काढतो आणि आपल्या बापाला धडा वाचतो. धडा वाचल्यानंतर मग त्याप्रमाणे काय करता, आपला नरक यातना भोगाव्या लागतात. पण तुम्ही जर भक्ती मार्गाला असाल, नामस्मरण केले असाल तर यम काय करतो, यम तो विष्णुदूताकडे येतो आणि वैकुंठाला पाठवतो. म्हणून जन्माला नुसतं खाना खाया पिया सुखशी सोया, उनमें कहा कमाया, कबीर सुनो भाई साधो, आया वैसा गया. आपली सेवा संपलेली आहे. आता भगवंताचे प्रेमाने मोठ्याने नामस्मरण करूया.
जय जय गोपाल कुमार, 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 जय कवर विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, राजा रामचंद्र भगवान की जय. महाराज ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम.
पुन्हा एकदा पुन्हा एकदा.
राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे भजन मैं सुनाऊंगी. राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे भजन मैं सुना.
या बाजूला भला मोठा असा स्वस्तिक काढण्यात आलाय अ, पण त्यांच्या मदतीने, आणि या बाजूला छान असं जय श्रीराम असं नाव अ, काढलंय. अ, भेंडखळचा सगळा महिला बचत गट आहे त्यांनी. आणि सध्या आवाज येणार नाही माझा, कारण अ, कीर्तन चालू आहे बाहेर.
म्हणून प्रेमाचे.
तांदूळ टाकलं.
एकनाथा महाराजा समर्था त्रिभुवनी तुझी थोर जगद्गुरु जगन्नाथा आरती एकनाथा एकनाथ नाम घेता मंगळ वाटेल चुकता अनंत गोपाला चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद भावे गोपाल प्रेमाचा कल्लोळ पंढरीचा वारकरी वार चुकोनी चंद्रभागे स्नान तुका माघेची दान पंढरीचा वारकरी वार चुकोने हरी अकल्प आयुष्य व्हावे दया मुला माझ्या सकळा कल्पनेची भावना कोणी विसर्ग पंढरी अंता हरता वारा माझी भाविकांनी.
जेवायला अगदी मोठ्या प्रमाणात लोक बघू शकता तुम्ही या साईडला आणि वाढतात सगळेजण.
Hello hello hello. एकाच दिवशी आज पाहिलं तर प्रभू श्री रामाचा हा राष्ट्राचा सोहळा पार पाडला जातोय. दुग्ध शर्करा योग प्रमाणे आजचा हा क्षण या माझ्या देशामध्ये साजरा केला जातोय. आनंदाचा वातावरण चोहीकडे पसरलाय. आनंदाची डोही, आनंदाचा रंग, रघुनंदन आम्हास वंदनीय आहे. चौदा वर्षाचा वनवास ज्यानं भोगला आणि तर नंतर आज पुनश्च एकदा खऱ्या अर्थानं हा सोहळा पार पडला जातोय. याकरिता जास्तीत जास्त उपस्थिती खऱ्या अर्थानं महिला वर्गाची आपल्याला पाहायला मिळाली. मग बचत गटातील सर्व गट असतील, तदनंतर सामाजिक कार्यामध्ये कार्यरत असणारे सर्व माता भगिनी असतील, त्यांच्याच मुळे आजचा हा सोहळा संपन्न होताना पाहायला मिळतोय.
मंत्रमुग्ध करणारा असं आपण कीर्तन सोहळा ऐकला. नक्कीच मी विनंती करतोय मंगेश गरज यांना की आपण व्यासपीठाच्या दिशेला यायचं आहे. मंगेश गरज यांना विनंती आहे.
आपल्या भेंडखळ गावातील ग्रामस्थांना आज श्री रामलला प्राणप्रतिष्ठा सोहळा यानिमित्त आपल्या विठ्ठल मंदिरामध्ये महाप्रसादाचा लाभ होता. भरपूर प्रमाणात गर्दी होती, जसं की तुम्ही बघितलं असेल व्लॉगमध्ये. आणि कीर्तन, भजन ह्या सर्व गोष्टी होत्या. खूप छान प्रकारे हा सोहळा पार पडला. या अगोदर म्हणजे जवळपास दहा दिवसांअगोदर Ayodhya वरून प्रत्येक गावामध्ये अक्षता कलश म्हणजे अक्षतांचा कलश आला होता. त्या अक्षता प्रत्येक गावकऱ्याच्या घरात वाटण्याचं काम होतं. आणि या दिवशी म्हणजे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी आपल्या गावातल्या मंदिरामध्ये आपल्या विठ्ठलाच्या चरणी या अक्षता आपल्याला वाहायच्या होत्या. तर हा एक संकल्प होता की प्रत्येक गाव हा Ayodhya बनेल आणि प्रत्येक गावातील जी देवता आहे ती रामदेवता बनेल, हा या मागचा उद्देश होता. तर खूप छान असा सोहळा पार पाडण्यात आला. मी उरणलासुद्धा गेलो होतो. उरणला पण खूप छान प्रकारे Ram mandir सजवण्यात आलं होतं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. जय श्रीराम.